सर्वांचं सहर्ष स्वागत. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेनं वाट पाहता की सचिन सर नवीन बॅच सुरू करा, नवीन बॅच सुरू करा, नवीन बॅच सुरू करा, तर तुमची आता उत्सुकता संपलेली आहे. कारण <coughs> येणाऱ्या 2 जूनपासून आपण ऑफलाईन तसेच ऑनलाईन दोन्ही बॅचेस सुरू करणार आहे. 2 जूनपासून आपली स्पेशल पोलीस भरती बॅच TARGET KHAKI 07 batch सुरू होत आहे. बॅचचा वेळ आहे सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत, तसेच दुपारी 2 ते 5 पर्यंत. या बॅचमध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, GK सगळ्या विषयाचं सखोल ज्ञान दिलं जाईल आणि टार्गेट 85+ मार्क हे एनी how any condition मिळवून दिल्या जातील. कारण आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की जेवढे मुलं माझ्याकडे पोलीस भरतीला असतात त्यातले मॅक्सिमम 90% पोरं हे 85 मार्कच्या वर असतात, हे तेवढंच खरं आहे. ओके, आता ही जी बॅच आहे, जे लोक ऑफलाईन बॅच जॉईन करतील त्या लोकांना आपली तेव्हापासूनच संध्याकाळी ऑल इन वन बॅच सुरू होईल संध्याकाळी 8 ते 9, की ज्याच्यामध्ये तुम्हाला PSI, STI, SO, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, आरोग्य सेवक, SSC, army, GD, railway, DRDO, NTPC, CRPF, SRPF सगळ्या बॅचेस मिळून आपल्याला एक special all in one batch सुरू होणार आहे, जी रात्री काय असेल 8 ते 9 ऑनलाईन असेल, जी तुम्हाला प्ले स्टोअरवरून SK career academy हे ॲप डाउनलोड करावं लागेल. त्या ॲपवरती कंटिन्यू बॅच असेल आणि ही ऑनलाईन बॅच माझ्या सगळ्या ऑफलाईनच्या मुलांना, माझे जेवढे काही ऑफलाईनचे मुलं असतील जे 2 जूनपासून सकाळी 10 ते 1 व संध्याकाळी दुपारी 2 ते 5 असतील, त्या सगळ्या लोकांना ही ऑनलाईन बॅच काय मिळेल, फ्री मिळेल. ओके, तर तुमची उत्सुकता संपली, पटापट नाव नोंदणी करा, कारण आपण 35-35 विद्यार्थ्यांच्या फक्त 2च बॅच सुरू करणार आहे. लवकरात लवकर ऍडमिशन घ्या आणि पहिले जे 20 कॅन्डिडेट राहतील त्यांना एक डिस्काउंट राहील किंवा त्यांना थोडीशी फी मध्ये काय राहील, कन्सेशन राहील. म्हणून 2 तारखेच्या आत सगळेजण काय करा की आपली नाव नोंदणी, एनरोल सगळं करून घ्या. Best of luck.